पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी पार पडलेल्या मतदान प्रक्रियेनंतर आता 21 डिसेंबर रोजी होत असलेल्या मतमोजणीकडे संपूर्ण शहर तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणुकीचा निकाल लांबल्याने सुजाण नागरिक एक प्रकारे समाधान व्यक्त करत होते आणि लगेच निकाल लागला असता तर कदाचित निवडणूक प्रचारातील रोषामुळे काही ठिकाणी वादावादी झाली असते. मात्र निकाल लांबल्याने वातावरण शांत झाले, त्यामुळे आता मतमोजणीनंतर जल्लोष ही शांततेत होईल अशीच शक्यता वर्तवली जाते. मात्र तरीही खबरदारी म्हणून पोलीस प्रशासन देखील सज्ज झाले आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी मतमोजणी दिवशी जल्लोष साजरा करताना दक्षता घेण्याचे व नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे.
निवडणूक यांची काउंटिंग व त्याचबरोबर निकालाची घोषणा होणार आहे. त्याच्याच अनुषंगाने पोलीस बंदोबस्त व पोलीस प्रशासन सज्ज आहे. या पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तमध्ये एकूण 3 PI, 1 DYSP व त्याचबरोबर 10 PSI व API दर्जाचे अधिकारी व त्याचबरोबर 166 पोलीस कर्मचारी, 1 पोलीस स्ट्रायकिंग फोर्स, 60 home guard व 1 SRPF section हे असे तैनात केलेले आहेत. अनेक ठिकाणी फिक्स्ड पॉईंट लावलेले आहेत, ज्याची संख्या आहे 20. त्याचबरोबर DYSP office ते जो कराड नाकाचं जी वाहतूक आहे ती जी बंद केलेली आहे, त्यासाठी पर्यायी मार्ग आम्ही नेमलेले आहेत. त्याचबरोबर 8 सेक्टर पेट्रोलिंग या वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये पंढरपूर शहरामध्ये सक्रिय राहणार आहेत. त्याचबरोबर प्रतिबंधात्मक कारवाई या उद्याच्या दिवसासाठी आम्ही केलेली आहे, जे 22 लोकांवरती आम्ही 163(2) अन्वये 2 दिवसासाठी तडीपारची कारवाई केलेली आहे व त्याचबरोबर 70 लोकांवरती 168ची नोटीस देऊन त्यांना सतर्क राहण्यासाठी कळवलेले आहे. त्याचबरोबर उद्याच्या ह्या दिवसासाठी 3 महत्त्वाच्या सूचना ह्या माझ्याकडून आहेत. पहिली सूचना अशी आहे की विजय मिरवणूक हे काढणं बंधनकारक नाहीये, तुम्हाला अलाउड नाही आहे. दुसरी सूचना अशी आहे की बाईक रॅलीज आपल्याला अलाउड नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी असे आढळून येते की बाईक जे असतात ते मॉडिफाईड सायलेन्सर घेऊन ते प्रवास करत असतात व वाहतूक करत असतात, तेही आपण बॅन केलेले आहेत. त्याचबरोबर तिसरा आणि महत्त्वाची सूचना म्हणजे साऊंड सिस्टम व डीजेचा वापर कुठल्याही उद्याच्या कार्यक्रमामध्ये होणार नाही, याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. जय हिंद.